तर आता बघा, मी बहिणीकडे आहे माझ्या कल्याणमध्ये. तर आता मी डाळ, तिखट डाळ, चण्याची भाजी आणि फ्लॉवरची भाजी बनवते. आता मी डाळ धुवून वगैरे घेते. अजून भांडी वगैरे घासायची आहेत. बहीण गेली आहे मार्केटमध्ये. तर असं सगळा पसारा आहे तिचा इथे. ती ॲक्च्युली इकडं राहत नाही, तर ती राहते नाशिकला. आता आली आहे दिवाळीसाठी, आता उद्या जाईल आणि मग मी पण उद्या माझ्या आईला घ्यायला कळव्यामध्ये जाईल. उद्या तुम्हाला मी कळव्याचा ब्लॉग शेअर करेन. हा बघा, मी आता नारळ फोडून घेते. नारळ खूप भयानक आहे, असा फुटता नाही. तर आमच्याकडे वाटणाची भाजी करताना अशीच करतात. आज तिला पण खावीशी वाटली आहे, तर ती मी करते. असा नारळाचं हे एक दीड वळं घालणार आणि हे पाणी आहे म्हणून मी पिते. आता कुकर लावला आहे आणि हे खोबरं विळी वगैरे धुवून घेतली. आता हे पहिलं खोबरं आहे, ते जरा कातून घेते. कांदे सोलून घेतले आणि एका टोपामध्ये ठेवून बघा. आता हा वाटपाला कापते कांदा, कारण खूप जास्त आहे.
आता माझं काम सुटलं आहे, त्यामुळे मी इथं बहिणीकडे आली आहे. मला दिवाळीच्या 15 दिवस आधीच ब्रेक दिला कंपनीने. तर हे मध्ये मी आजारी होती, त्यामुळे मग मला कंपनीतून सांगण्यात आलं की तुम्ही घरीच राहा. आता मी फ्लावर आणला होता, ॲक्च्युली पाव किलोच आणला होता. तर आता आम्ही काही चौघजण आहोत. बहीण, जास्त तिला व्हिडिओ वगैरे करणं आवडत नाही, तर सारखी शेतामध्येच असते ती. पण एक वेळ कन्व्हिन्स करून तिला दाखवेन मी तुम्हाला पण. तर आता मी फ्लावर कापून घेते. ॲक्च्युली कसं आहे माझं, मी पनवेलला राहते आणि माझी बहीण राहते नाशिकला. तर ती आता आली आहे, दिवाळीसाठी आली होती इथं. तिचं घर आहे इथं कल्याणमध्ये कोळशेवाडीला. तर त्यासाठी आली ती. आणि आता कसं झालं, मला बोलली थांब. तर मला आता परवा इंटरव्ह्यूसाठी हाऊसकीपिंगच्या कामासाठी एका ठिकाणाहून फोन आला, म्हणजे पनवेलमधूनच, मी जिथे राहते तिथूनच आला. तर पहिली मी बेलापूरला होती, तिथून काम सुटलं माझं. त्या लोकांनी पण महिनाभर काम करून घेतलं आणि नंतर बोलले नंतर बोलवतो तुम्हाला. तर असं करून माझं जॉबचं खूप खूप नोकरीच्या साठी खूप टेन्शनमध्ये आली होती मी मध्ये. तर आता जूनमध्ये मला परत जॉब लागला होता हाऊसकीपिंगचा. तर ते करत होते मी आणि ते करता करता ते 3-4 महिने केले. म्हणजे मध्ये एक माझा कंपनीचा व्हिडिओ बघितला असेल तुम्ही. आता ते चण्याच्या भाजीमध्ये एक बटाटे टाकून देते, 2 बटाटे, आणि फ्लावरच्या भाजीमध्ये एक बटाटा टाकते. तर आता ती लोकं उद्या नाशिकला जाणार आहेत आणि मला पण आता हे काय आहे, हे बघा, अशा प्रकारे मी आता कांदा पूर्ण भाजून घेतलेला आहे आणि कांदा इथे कापून ठेवला आहे. फ्लावर धुवून ठेवली आहे, चण्याला मोड आलेले आहेत, कढई तापते. तर आता हे बघा, कांदा टोमॅटो भाजतोय, फोडणीला टाकलाय, फ्लावर कापलेली आहे. तर अशा प्रकारे फ्लावरची भाजी मी शिजायला टाकली आहे. आता याला वाफेवर.